नमस्कार. तर आज म्हण घेऊया, पहिले पाढे 55. अर्थ अगदी सोपा आहे. काही काही लोक इतकी मठ्ठ असतात किंवा हट्टी असतात, त्यांना किती समजावलं तरी परत ते मूळ पदावर येतात. किती शिकवलं सवरलं तरी त्यांचा ते हट्ट सोडत नाही, ते परत तेच करायला लागतात. आता काही काही लहान मुलं असतात ना, तर मम्मी जाताना सांगून जाते की बघा हां, अभ्यास करायचा, मोबाईल पाहायचा नाही, तर परीक्षा जवळ आली आहे. पण ती मुलं काय करतात, आई गेली ऑफिसला की थोड्या वेळाने पुन्हा मोबाईल बघायला सुरुवात करतात. पहिले पाढे 55. आमच्या शेजारी एक मुलगी राहते बरं का, प्रत्येक ऋतूत ती आजारी पडते. आला पावसाळा पडली आजारी, आला उन्हाळा पडली आजारी. तिला डॉक्टरांनी काय सांगितलं की तू व्यायाम करायला सुरुवात कर, म्हणजे तुझी तब्येत सुधारेल, उगाचच औषधं हेन घेत बसायचं. बरं बरं हां, अगदी एखादा महिनाभर कुठे व्यायाम सुरू असतो, परंतु पुढल्या महिन्यापासून आळशीपणा सुरू, उठत नाही, व्यायाम नाही, पहिले पाढे 55. ते सरकार आहे ना, ते नेहमी सांगत असतं, राष्ट्रीय संपत्तीची किंवा नैसर्गिक संपत्तीची जपणूक करा. तरी पण काही काही महाभाग असतात की नाही, सरकारचं लक्ष नसलेलं बघून वाळू उपसा करायचा, जंगलच्या जंगलं तोडायची, पाणी हवं तसं वापरायचं किंवा नदीच्या पात्रात घाणच टाकायची, पहिल्यासारखं पुन्हा चालू करायचं. ह्याला म्हणायचं किती शिकवलं तरी पहिले पाढे 55. मंडळी, तुम्हाला ही उदाहरणं आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.